हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं एक माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या ल म्हणजे एंगेजमेंटचे फोटो. तर एंगेजमेंट कशी झाली, कधी झाली हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला जरा उत्सुकता असेल पाहण्याची तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि माझी एंगेजमेंट कधी झाली ते मी सांगते तुम्हाला. तर माझं एंगेजमेंट दोन तेवीस एप्रिल दोन हजार सहाला झालेली आहे. तर तुम्हाला ती कशी झाली, कोण कशा पद्धतीत किंवा कोणत्या परिस्थितीत झाली ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला मी आता त्याचे फोटो दाखवणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला आवडलेच तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि चला मी तुम्हाला दाखवते आता फोटो. हे आमच्याकडं हे घेऊन येतात जेव्हा म्हणजे नवरदेवाकडून हे आलेलं असतं. तर हे सगळे फळं वगैरे हे होती, फळं आणलेली होती सगळी, पाहू शकता तुम्ही. एक खोबऱ्याच्या वाट्या किंवा सगळी फळं वगैरे अशी आणलेली होती. त्याच्यानंतरला त्याच्यानंतरला पाहू शकता इथं सगळे हे जे रिलेटिव्ह आहे, म्हणजे हे सगळे जे आहे नवरदेवाकडचे आहे. तर हे ज्या आहेत या माझ्या मिस्टरांच्या मामी आहेत आणि हे तिकडचेच आहे सगळे. आणि ही त्यांची बहीण आहे आणि ही पण बहीण आहे, मावशीची मुलगी आहे. या आमच्या त्यांच्या मावशीची सून आहे. ह्या सगळ्या जणी तिकडचेच सगळ्या त्यांच्या आहे. ही त्यांची दोन नंबर मामी आहे पाठीमागं बसलेली. ही मोठी मामी आहे, ही दोन नंबर मामी आहे आणि लास्ट मामी आहे. तर ही मिस्टरांची मामी वगैरे आहेत. आणि हे माझ्या पप्पांच्या आत्या आहेत आणि ह्या माझ्या दोन नंबर सासूबाई आहेत. इकडे सगळे बसलेले सगळे माझ्या माहेरचे आहेत इकडचे काही. या माझ्या मोठ्या मावस सासूबाई आहेत. तर हे जे आहे हे असं हे जे माझे चुलते आहेत आणि हे माझ्या मिस्टरांचे चुलते आहेत. हे आमच्या इथले काका आहेत आणि ते सगळे बसले होते. तर मंडप छोटासाच घातलेला होता. तर आता ह्याच्यानंतर ते सगळे जे आहेत हे सगळे तिकडचे लोक आहे. काही काही माझ्या माहेरचे पण आहे आणि काही सासर म्हणजे नवरदेवाचे म्हणजे माझ्या मिस्टरांचे इकडचे हे सगळे जण आहेत. हे हे त्यांच्या मोठ्या मावशीचे मिस्टर आहेत आणि हे आमच्या इथले आहेत, सरपंच वगैरे आहेत. हे माझे मामाचा मुलगा वगैरे आहे इकडे सगळे बसलेले. तर पाहू शकता माझ्या मावशीचे मुलं वगैरे, मामा, हे माझे मामा आहेत तिथं बसलेले. हे बाकीचे सगळे आमच्या इकडलेच आहेत इथे बसलेले. त्याच्यानंतर हे जे आहेत हे माझ्या मिस्टरांचे मामा आहेत, चुलत मामा आहेत. तर ते मोठे आहेत त्यांच्यामुळे त्यांना मान दिलेला होता हे करायचा. त्याच्यानंतरला मी इथं आलेली आहे, पाहू शकता. तर इथं जे आहेत हे ह्या माझ्या आत्या वगैरे आहेत ह्या सगळ्या. तर इथं हे आमचे काका होते, तर ते मुंडवळे बांधायला सांगत होते. तर त्याच्यानंतरला इथं पाहू शकता तुम्ही, इथं मला मुंडवळे वगैरे बांधलेली आहे. आणि इथं जी आहेत ती माझी चुलती आहे, तिला छोटं बाळ होतं. ही एक चुलती आहे माझी दुसरी. तर हे ह्या माझ्या आत्या वगैरे आहेत. तर मुलीला मुलाकडचा मुलाचा मामा औक्षण करत असतो. आणि हे पाहू शकता ते मामांना ना पायाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे त्यांना बसायला वगैरे जमत नव्हतं उठायला. तर इथंही मी बसलेले आहे आणि माझ्या ह्या ह्यांची मुलगी आहे ही. तर ही माझ्या मोठ्या मामी आहेत, म्हणजे मिस्टरांच्या मोठी मामी आहे ती, त्यांनी नंतर औक्षण केलेलं आहे. त्याच्यानंतरला ह्या त्यांच्या इकडल्याच आहेत, एवढं काही माहीत नाही मला. ह्या त्यांच्या मावशीची सून आहे, मिस्टरांच्या मावशीची सून आहे. त्याच्यानंतरला ह्या दोन नंबर मामी आहेत मिस्टरांच्या. तर ह्या आमच्या इथल्याच आहेत, आमच्या बाजूला राहतात ह्या. आणि त्याच्यानंतरला पाहू शकता ही आहे ती मी आहे ही. तर पाहू शकता आत्याच्या फेसमध्ये आणि पहिल्याच्या फेसमध्ये किती सारा फरक आहे. आणि हे माझे मिस्टर आहेत. म्हणजे किती म्हणजे आमचं खूप कमी वयामध्ये लग्न झालेलं आहे. माझं अठरा वर्षात झालेलं आहे आणि ह्यांचं बावीस वर्ष होतं. तर हे माझे मामा आहेत, हे मामा आहेत माझे. आणि हे जे आहेत माझे मामा त्यांना औक्षण करतात आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे फोटो कवरमध्ये आहे त्याच्यामुळे असे दिसत आहे, नाही तर छान आलेले आहेत. तेव्हा एवढं काही नव्हतं. आता इथं सगळे हे तिकडचे बसलेले आहेत, म्हणजे माझ्या माहेरचे सासरचे सगळे एकत्र आहेत. एवढं असं बसायला जागा आहे इथं. आणि त्यानंतरला इथं पाहू शकता ते असं होतं. तर त्यांना एवढं माहीत नव्हतं, याच्यात खूप हसायला येते हा फोटो पाहिला का. तर त्यांना फक्त कपडे घेऊन उभं राहायचं होतं, तर त्यांनी ताट पण घेतलं होतं त्याच्यामध्ये. म्हणजे कसं एवढं माहीत नव्हतं की असं म्हणजे सांगणारे पण कोणी नव्हतं, मित्र वगैरे त्यांचे. तर बोलतात ना तेव्हा एवढं हे नसतं, समज नसते. तर हे ताट आहे, तर हे फोटो जर कधी पाहिला ना तर हसायला खूप येतं आणि एक आठवण असते माणसाची. आणि हे आहे तर अर्धे अर्धेच फोटो काढलेले आहेत, एवढ्या एवढा फोटोग्राफर पण आमचा चांगला नव्हता. तर हे आमच्या इथलेच काका आहेत. त्याच्यानंतरला हे पण आमचे मामा आहेत, माझे मामा आहेत, म्हणजे सख्खे नाही चुलत मामा आहेत. हे माझ्या पप्पांचे मित्र आहेत. त्याच्यानंतरला हे माझ्या मिस्टरांचे दोन नंबर मा सगळ्यात छोटे मामा आहेत मिस्टरांचे. त्याच्यानंतरला हा माझ्या मावस जावे जावेचा मुलगा आहे. त्याला हे आमचे गाय आमच्या इथले सरपंच आहेत हे. नंतरला पाहू शकता तुम्ही.
फोटो. तर हा फोटो आहे ना एकदम आता हे जुनं झालेलं आहे ना, त्याच्यामुळं एकदम असं चिपकल्यासारखं. इथं पाहू शकता तुम्ही, इथं ही मी आहे आणि म्हणजे मिस्टर, आम्ही दोघं कसे दिसत होतो आणि आत्ताच्या याच्यामध्ये कसे दिसत आहोत, तर खूप वेगळं हे आहे. इथं साखर भरवत आहे, तर साखर भरवताना खूप हसलो होतो आम्ही सगळेजण. तर पाहू शकता हे आम्ही दोघं आहोत. तर इकडनं कसं संध्याकाळचं होतं त्याच्यामुळं ऊन येत होतं, पाहू शकता खूप ऊन आलं होतं तिकडनं त्याच्यामुळं. तर ही त्यांनी आणलेली साडी होती. त्याच्यानंतर इथं सुद्धा सिंगल फोटो आहे, पण ते पाठीमागनं ऊन आल्यामुळे एवढं हे नव्हतं. तर खूप आम्ही दोघं पण खूप बारीक होतो दिसायला आणि वेगळंच होतं, कारण का हे होतं पहिल्यांदा सगळे जुने असेच फोटो काढायचे, खूप वेगळं होतं. आणि फोटोग्राफर पण आमचा एवढा खास नव्हता. तर पाहू शकता घरच्या घरीच पहिले लोक फोटो काढायचे, असे गाडीवरती वगैरे असं असेच होते पहिल्यांदा. आता खूप वेगळं आहे, आताचं खूप म्हणजे जी हौस होत आहे ना ती नाही तेव्हा झाली माझी, खूप वेगळं म्हणजे हे होतं. पण ठीक आहे, जे असतं ते होतं चांगल्यासाठी. तर ही जी आहे ही मी पहिलीची आहे, जे लग्नाच्या आधीचा फोटो आहे माझा आठवीचा, म्हणजे शाळेत असताना साडी घालायला सांगितली होती ते. तर तर असा होता माझा एंगेजमेंटचा अल्बम. छोटासा आहे, अगदी मोठा नाही, साधा सिंपल अशी माझी एंगेजमेंट झाली होती. ते पण खूप घाईघाईत झाली होती, एका दिवसात माझी म्हणजे ठरवलं आणि एका दिवसात दुसऱ्या दिवशी माझी एंगेजमेंट झाली होती. त्याच्यामुळं एवढं काही थाटामाटात काही करता नाही आलं आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने एंगेजमेंट झाली, पण खूप छान झाली, सगळ्यांना खूप आवडलं. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. तर पाहू शकता हे आम्ही दोघं आहोत. तर इकडनं कसं संध्याकाळचं होतं त्याच्यामुळं ऊन येत होतं, पाहू शकता खूप ऊन आलं होतं तिकडनं त्याच्यामुळं. तर ही त्यांनी आणलेली साडी होती. त्याच्यानंतर इथं सुद्धा सिंगल फोटो आहे, पण ते पाठीमागनं ऊन आल्यामुळे एवढं हे नव्हतं. तर खूप आम्ही दोघं पण खूप बारीक होतो दिसायला आणि वेगळंच होतं, कारण का हे होतं पहिल्यांदा सगळे जुने असेच फोटो काढायचे, खूप वेगळं होतं. आणि फोटोग्राफर पण आमचा एवढा खास नव्हता. तर पाहू शकता घरच्या घरीच पहिले लोक फोटो काढायचे, असे गाडीवरती वगैरे असं असेच होते पहिल्यांदा. आता खूप वेगळं आहे, आताचं खूप म्हणजे जी हौस होत आहे ना ती नाही तेव्हा झाली माझी, खूप वेगळं म्हणजे हे होतं. पण ठीक आहे, जे असतं ते होतं चांगल्यासाठी. तर ही जी आहे ही मी पहिलीची आहे, जे लग्नाच्या आधीचा फोटो आहे माझा आठवीचा, म्हणजे शाळेत असताना साडी घालायला सांगितली होती ते.
तर तर असा होता माझा एंगेजमेंटचा अल्बम. छोटासा आहे, अगदी मोठा नाही, साधा सिंपल अशी माझी एंगेजमेंट झाली होती. ते पण खूप घाईघाईत झाली होती. एका दिवसात माझी म्हणजे ठरवलं आणि एका दिवसात दुसऱ्या दिवशी माझी एंगेजमेंट झाली होती. त्याच्यामुळं एवढं काही थाटामाटात काही करता नाही आलं आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने एंगेजमेंट झाली, पण खूप छान झाली, सगळ्यांना खूप आवडलं. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. लग्नाचा अल्बम पाहायचा असेल ना तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, मी नक् शेअर करेन तुमच्याशी. फक्त तुम्ही मला कमेंट्स करून सांगा लग्नाचा अल्बम वगैरे, तर मी नक्की शेअर करेन, कारण का माझ्याकडे लग्नाचा अल्बम आहे आणि खूप छान आहे, मला खूप आवडतं. म्हणजे साधा ते पण साधा आहे, सिंपल आहे, पण खूप छान आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा एंगेजमेंटचा अल्बम किंवा फोटो नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.